तुम्ही बोलले तर चालतंय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फलटण तालुक्यामध्ये कुठलं गाव आहे साहेब?
सोमंथळी.
सोमंथळी.
सोमंथळी विडणी.
सोमंथळी विडणी परिसरात आलो आहे. या ठिकाणी तब्बल 35 ते 40 एकर ऊसाचा प्लॉट आहे. या परिसरामध्ये आपण गेले 2 वर्षापासून वेस्टीज या कंपनीचं ॲग्री 82 ॲग्री ह्युमिक वापरायला दिलेलं आहे आणि या ठिकाणी आपण एक शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत. तर एक या ठिकाणी एक ऊस त्यांना काढायला सांगितलेला आहे. साहेब, या पुढं ऊस घेऊन या. ऊसाची लांबी बघा या ठिकाणी. या पुढं या. यस, या पुढं. कुठल्या जातीची हा ऊस आहे?
86 0.
86032. ते हे प्लॉटचे मालक आहेत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव दिग्विजय महेश जगताप.
शेतीमध्ये किती वर्षापासून तुम्ही ऊस पीक घेत आहात?
मी पर्सनली 2 वर्ष बघतो शेती.
2 वर्ष पण शेती बघताय. हे रान चोपन पोटी आहे, बरोबर ना?
हो.
हे अशाच पद्धतीचं रान आहे तुमचं हे. या ठिकाणी तुम्ही बघा, हा पूर्णपणे या परिसरामध्ये हे रानाची अवस्था बघा, ऊसाची अवस्था बघा. तर या ठिकाणी एक 2 वर्षापूर्वी मी तुम्हाला कनेक्ट झालो, बरोबर आहे?
हो.
तर 2 वर्षापूर्वी आपल्या ह्या टोटल परिसरामध्ये ऊसाचं ॲव्हरेज काय राहायचं?
25 ते 30 टन.
30 टन. 30 टनाच्या पुढं कधी गेले नाही, बरोबर आहे? तर आज या ठिकाणी आपण वेस्टीज या कंपनीचं Agri 82, Agri humic, Agri Gold, बरोबर आहे साहेब? 2 मिनटं बॉटल घेऊन येता गाडीतून. त्या ठिकाणी आपण एक ऊस उपटलेला आहे, बरोबर ना? आता काढून आणलेला आहे. तर सर्वसाधारण हा किती कांड्यावरती हा सर्व मोजू शकता साहेब?
मोजू शंकूर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 16,
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 कांड्याचे बसतात.
30 कांड्यावरती हा ऊस आहे. तर 25 ते 30 टन तुमचं हे ॲव्हरेज ह्या परिसरात होते, बरोबर आहे? तर आता हे एक वर्षापासून तुम्ही फर्स्ट टाइम किती ॲव्हरेज एक्स्ट्रा घेतला?
80 काढलं आपण मागच्या वर्षी ॲव्हरेज.
म्हणजे 30 टनावरून तुम्ही डायरेक्ट 80 टनावरती गेलात, बरोबर आहे? तुम्हाला स्वतः एक शेतकरी मित्र म्हणून मला एक सांगा, बदल तुम्हाला वाटतोय?
हो, फार बदल आहे.
एवढा मोठा तुम्ही ऊस ह्याच्या अगोदर कधी पाहिला?
नाही.
हे बांधकरी
हो, शेजारचे.
साहेब, तुम्हाला काय बदल वाटतोय ह्या प्लॉटमध्ये?
नाही, पहिल्या तर हाताच्यात लांब फरक आहे.
बरोबर आहे.
हो.
आता तुमचं नाव काय?
बारवकर.
बारवकर. अच्छा, मी ह्या शेतीला गेले 2 वर्ष झालं, सदर अरबलिंग सर आम्ही ऑलरेडी सिस्टमला कनेक्ट आहोत. तर याच्या अगोदरचे तुमच्या परिसरामध्ये ॲव्हरेज काय आहेत सर्वसाधारण एकरी?
काय निघायचं 50 नाही तर 60 टन निघायचं.
अच्छा.
हो.
आणि आता ह्या वर्षी हे जवळपास 80ला क्रॉस केलेलं आहे.
त्यांनी तसं म्हणजे कष्ट घेतलेले आहे.
हा, आज या ठिकाणी आपण त्यांना बघा, हे 3 प्रोडक्ट मी रिकमेंड केलं होतं त्यांना.
हो. हा.
हेच वापरलं होतं ना साहेब?
हो.
याच्यामध्ये आपण वेस्टीज कंपनीचं ॲग्री 82, त्याच्यानंतर हे ॲग्री ह्युमिक, बरोबर आहे? हे पकडा सर हातामध्ये, तुमच्या हातात पकडा. आणि हे ॲग्री गोल्ड, या तीन प्रोडक्टचं कॉम्बिनेशन मी यांना दिलं होतं. तर प्रति महिना आपण ते 1 लिटर देतो एकराला आणि 500 ml हे देतो. त्याच्यामध्ये ॲग्री एटिटो नावाचा जे प्रोडक्ट आहे हा मातीचा आणि पाण्याचा pH balance करायला मदत करतो. जमिनीमध्ये वाढलेले क्षार हे कमी व्हायला मदत करतं. जमिनीमध्ये पडलेले खतं हे अपटेक होतं, बरोबर आहे? आणि ह्या मुळ्या वाढवण्यासाठी मदत करतो. हे जे दोन्ही आहे, जैविक ऑर्गेनिक आणि सेंद्रिय कॉम्बिनेशनचे दोन घटक आहेत आणि तो pH balancer आहे. तर साहेब, मी तुमचं क्वालिफिकेशन आणि ह्या सिस्टममध्ये तुम्ही 2 वर्ष काम करताय. 2 वर्षापूर्वीचे मातीचे रिपोर्ट आणि ह्या वर्षाच्या माती रिपोर्टमध्ये काय काय बदल झाला, थोडं कॅमेरा जवळ घ्या.
तर ह्या वर्षी आपण जे मागच्या वर्षी पीक घेतलेलं त्याचं माती परीक्षण केलं लागण्याच्या आधी, ते सेंद्रिय कर्ब खूप सुधारलेलं आहे, मध्यम होता.
ओके.
आणि 2 वर्षापूर्वी सेंद्रिय कर्ब नसल्यामध्येच जमा होता की काय त्यात राहिलंच नव्हतं, जीवाणूचं प्रमाण वगैरे काही राहिलंच नव्हतं, जमीन संपलेली, पूर्ण जमीन कामातून गेलेली. आणि ह्यावेळेस आपण हे सगळं वापरल्यामुळं जीवाणूची पण संख्या वाढली आणि ताकद आली सॉइलमध्ये.
अच्छा, पाणी ज्या ठिकाणी साचत होतं तिथं काय बदल झाला?
नाही तर साचायचं कमी झालंय, निचरा वाढलाय रानाचा.
निचरा वाढला रानाचा. मुळीमध्ये काय बदल?
मुळीमध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली आहे जास्त, तर तुम्ही इथं ऊसाकडे बघू शकता.
म्हणजे हे पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही जास्त वाढली. ओके, त्याच्यामुळे आपल्या ॲव्हरेजमध्ये 100% बदल होतो.
हो.
तर सर्वसाधारण आपण हे जवळपास मी 15 ते 20 वर्ष झाले मी ॲग्री फील्डमध्ये काम करतोय आणि जल अभ्यासक म्हणून मी हा यूट्यूब चॅनल आहे, हा संपूर्ण महाराष्ट्र ऑल इंडिया हा चॅनलला बघतोय.
100%.
एक शेतकरी मित्र म्हणून बाकीचे जे शेतकरी मित्र हा व्हिडिओ बघणार आहात, एक शेतकरी मित्र म्हणून एक मॅसेज काय देऊ इच्छिता?
नाही, शक्यतो त्यांनी हे यूज करावं आणि फरक जाणवावं. मला आलेला आहे, जाणवून आलेला आहे फरक, म्हणजे माझी माती सुधारली, माझी पिकं सुधारली, त्यामुळे सगळ्यांनी वापरून बघावं हे.
आपण किती एकराला ट्रायल घेतली ह्याच्या तुम्ही?
आपण 40 एकराला वापरलेलं सगळं.
ऑलरेडी किती वर्षापासून यूज करताय?
2 वर्षापासून.
ओके, खतामध्ये काय बचत झाली तुमची?
खतामध्ये फार बचत झाली, जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच आपण टाकलं. आधी काय व्हायचं, भरमसाठ आपण टाकायचो.
अच्छा,
आपण माती परीक्षण केलं, सॉइल अनालिसिस केलं, त्याप्रमाणेच खत आपण सोडली, जास्त सोडलं नाही काय.
बरं बरं. म्हणजे हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुमच्या खतामध्ये पण बचत झाली आणि ॲव्हरेजमध्ये बदल झाला. ओके, या ठिकाणी त्यांचेच बांधकरी दुसरे आहेत.
100%.
तर सर, आपलं नाव काय?
शरद नाही.
हे शरद आलनेकर सर 4 वर्षापासून मला कनेक्ट आहे. तुम्हाला याचा अनुभव काय सर, तुमच्या हाताचे प्रोडक्ट आहेत?
हे ॲग्रोह्युमिक आहे, पांढऱ्या मुळ्यांची जबरदस्त वाढ करते आणि सेंद्रिय कर्प वाढवते. त्याच्यामुळं काय होते माहिती आहे का, शेतीचं उत्पन्न खूप जबरदस्त वाढलेलं आहे. पहिले जे ऊस आमचे 30-40 टनाच्या आसपास निघत होते, जास्तीत जास्त किती खतं वापरली रासायनिक तरी 50च्या पुढे तर जातच नव्हतं, 40 टनापर्यंतच राहत होतं.
50च्या पुढे जात नव्हतं.
कारण ही चोपणट जमीन आहे ना, याचं मी 50 पण नाही 40च म्हणू शकतो. पण आत्ता साहेब याचं अशी कंडिशन आहे की आज या शेतीचं उत्पादन आम्ही मागच्या पिकाचं साधारण 72 ते 75 टनापर्यंत घेतलेलं आहे एकरी.
चुनखडीचं प्रमाण खूप आहे जमिनीत.
पण आता आमचं असं म्हणणं की मागच्यापेक्षा आता चांगला ऊस जास्त आहे, त्यामुळं साधारण एक 80, 85, 90च्या आसपास जायला काहीच हरकत नाही.
हे तीन प्रोडक्ट किती वेळा सोडले तुमच्या शेतामध्ये?
हे दर महिन्याला, दीड महिन्याला. पाऊस जास्त असलं त्यामुळे आम्हाला सोडता येत नव्हतं, पण जेव्हा पाण्यातून शक्यतो आम्ही महिन्यातून एकदा तर सोडायचा प्रयत्न केला.
3 ते 4 वेळेस सुटलं आतापर्यंत?
हो.
जर हे तुम्ही कंटिन्यू पुढच्या पिकाला जर तुम्ही 7 ते 8 वेळा सोडलं तर ॲव्हरेजमध्ये अजून 20 ते 30 टनांनी फरक पडू शकतो.
हो.
तर ज्या ठिकाणी आपण ऊसाचं ॲव्हरेज सर्वसाधारण 30 जास्तीत असून 35 पकडूया आणि ज्यावेळेस हे ट्रीटमेंट केल्यानंतर फर्स्ट पहिल्याच वर्षी 80ला आपण क्रॉस करतोय. आणि मला वाटतं काल फोनवरती माझ्या साहेबांचं बोलणं झालं त्यावेळेस त्यांची अपेक्षा आहे की आपण इथून पुढं या ट्रीटमेंटद्वारे 100+ करू शकतो.
हो.
काही डाऊट?
नाही.
ओके, धन्यवाद, thank you.
Okay, चांगलं आहे ना उत्पन्न?
एक शेवटचा मुद्दा माझा विचारायचा राहिला. हा ऊस किती महिन्याचा आहे साहेब?
10 महिन्याच्या आसपासचा ऊस आहे.
अच्छा, 10 महिन्याचा ऊस आहे, बरोबर आहे?
हो.
Yes, thank you. आणि व्हरायटी सांगितली?
86 0.
86032.
आणि ॲग्री टिटो ॲग्रोमिक हे फक्त 5 ते 6 महिने सोडलेलं आहे.
अच्छा.
पावसामुळे आम्ही पुढे सोडू शकलो नाही. जर 10 महिने कंटिन्यू सोडलं तर सर 100 क्रॉस करायला काहीच हरकत नाही.
अच्छा. हां. ओके ओके ओके.
चोपनट रानात, क्षेत्र चोपनट आहे.
ओके, धन्यवाद.
Okay sir, thank you.